बालभारती विद्यालय आणि आंध्र भद्रावती विद्यालयात भाजपचे युवा नेते देवेंद्र कोठे यांच्या वतीने चोपन्न हजार वह्या वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील भाल बालभारती विद्यालयात तसंच आंध्र भद्रावती विद्यालयात भाजपचे युवा नेते देवेंद्र कोठे यांच्या वतीनं चोपन्न हजार वह्या वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी माजी महापौर श्री कांचना यन्नम, ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार पिसे, श्री मार्कंडे गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राजेश संगा, उद्योजक अन्नलदास, भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी जक्कप्पा कांबळे, राजशेखर येमूल, रवी भवानी, अंबादास साकीनाल, अभिषेक चिंता, शाळेचे संस्थापक हाजी शब्बीर शेख, शाळेचे मुख्याध्यापक रिजवान शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार पिसे, युवा नेते देवेंद्र कोठे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज आपल्या भागामध्ये त्यांनी वह्या वाटपाचा जो शुभारंभ केला, देवेंद्र फडणवीस साहेबांना आपण वाढदिवस शुभेच्छा देऊया आणि देवेंद्र दादांचा जो संकल्प पुढच्या काळात जो करायचा आहे त्यांनाही आपण शुभेच्छा देऊन आपल्या पुढच्या कामासाठी आपण सुरुवात करावी आणि या भागात आपल्या सगळ्यांसाठी त्यांनी उपलब्ध केलेली संधी जी आहे त्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी सुद्धा पुढच्या काळामध्ये ह्या छोट्याशा खरीच्या माध्यमातून मिळालेली जो वाटा आहे, आपल्याला मदत जी मिळाली आहे त्याच्यातूनही आपली प्रगती करता येईल. आणि त्या पुढच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं देवेंद्र दादांनी की मोठं झाल्यानंतर मलाही काही समाजासाठी काही देणं करता येईल का, देणं देता येईल का, असा संकल्प आपण करूया.
भविष्यात तुम्ही ज्यावेळेस मोठे व्हाल, एका मोठ्या पदावरती, एका जबाबदारीवरती काम करताल, त्यावेळेस तुमचं सुद्धा कर्तव्य आहे की तुम्हाला जे काही शक्य असेल ते तुम्ही समाजासाठी करा, या शाळेसाठी करा, या शाळेतल्या उद्याच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही सगळ्यांनी हातभार लावलेले आहे.
आंध्र भद्रावती शाळेतील कार्यक्रम प्रसंगी माजी महापौर श्री कांचना यन्नम, महिला मोर्चा अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, सावित्रा पल्लाटी, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, सामाजिक कार्यकर्ते आनंद बिर्रू, नागेश सरगम, श्रीनिवास जोगी, प्रशालेचे मुख्याध्यापक मल्लिकार्जुन मोरडे, दिलीप चव्हाण आदी उपस्थित होते. आनंद बिर्रू, श्रीनिवास जोगी, सिद्धेश्वर कमटम, अभिषेक चिंता, अंबादास सकीनाल, विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे सदस्य पवन खांडेकर, सिद्धेश्वर कमटम, किरण कमटम, शैलेश कडदास, अमन दुबास, त्रिमूर्ती बल्ला, उदय कणकी, श्रीधर सुतार आदी उपस्थित होते.